नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाच्या अठराव्या वर्धापन दिनानिमित्त मनसे कामगार सेना आय जी एम युनिटचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व मनसे नेते सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार मनसे कामगार सेना अध्यक्ष मनोज चव्हाण साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व मनसे कामगार सेना सरचिटणीस गजानन राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज इचलकरंजी येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कामगार सेना इचलकरंजी शहर यांच्या वतीने आय जी एम युनिटचे उद्घाटन करण्यात आले. इचलकरंजीतील युवा उद्योजक प्रशांत घोडके भैया यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून याचे उद्घाटन करण्यात आले. तर या उद्घाटन प्रसंगी उपतालुका अध्यक्ष मनोहर जोशी, त्याचबरोबर मनसे कामगार सेना कोल्हापूर जिल्हा चिटणीस महेश शेंडे, जिल्हा उपचिटणीस योगेश दाभोळकर, जिल्हा उपचिटणीस संग्राम पोरे, युनिट अध्यक्ष अमित पाल, सागर धुमाळ, नितीन कटके, दीपक पवार, विशाल गोसावी, प्रमोद भाटले, उपशहर अध्यक्ष राहुल दवडते, दिनेश कोरवी, सौरभ संकपाळ, अरुण घोलपे, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष रोहित कोटकर, वाहतूक सेना शहर अध्यक्ष विशाल पाचापुरे, कोरोची शहर अध्यक्ष अभिजित सुतार, कबनूर शहर अध्यक्ष अभिजित केटकाळे, प्रथमेश माने, सौरभ चव्हाण, निलेश पाटील, गौतम टेके, सौरभ गोरे, विनायक फाटले, महिला शहर अध्यक्ष रसिका साळुंखे, विद्यार्थी सेना उपजिल्हाध्यक्ष प्राची जाधव, सर्व पदाधिकारी व मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.